नेपाळच्या तरुणांना काय पाहिजे? रोजगार. नेपाळच्या लोकांना काय पाहिजे? भ्रष्टाचार मुक्त नेपाळ. नेपाळच्या तरुणांना काय पाहिजे? उद्योग, व्यवसाय. नेपाळच्या तरुणींना काय पाहिजे? सुरक्षा आणि हाताला काम. नेपाळच्या लोकांना भ्रष्टाचार मुक्त, दहशतवाद, घरेणेशाही मुक्त नेपाळ पाहिजे. आणि तुम्ही त्यांच्यावर सोशल मीडियाचं बंधन घालताय. फेसबुक बंद, युट्यूब बंद, इंस्टाग्राम बंद, सोशल मीडिया बंद. लोक रस्त्यावर येणार नाही तर काय करणार? लोकांनी नेपाळच्या राष्ट्राध्यक्षाच्या घरात घुसले, पंतप्रधानाच्या घरात घुसले, पंतप्रधानांना बंगला सोडावा लागला, एअर लिफ्ट करून त्यांना उचलून नेपाळच्या बाहेर घेऊन जावं लागलं. मंत्र्यांना ताणून ताणून मारलं. कशामुळं? नेपाळची लोक काय वेडी आहेत का? नेपाळची लोक कुठपर्यंत सहन करतील? भ्रष्टाचाराच्या विरोधात पूर्ण नेपाळमध्ये धुसफूस सुरू आहे. लोकांना काम पाहिजे, रोजगार पाहिजे. तरुण पिढी अशीच उद्ध्वस्त होतीये. हे कोण सांगतंय? नेपाळमधले तरुण सांगतायत. नेपाळमधल्या लोकांना नेपाळमध्ये आपले रोजगार आपल्या इथंच पाहिजेत. बऱ्याच जणांना वाटतं आपल्या सोसायटीच्या दारातला वॉचमॅन म्हणजेच नेपाळ आहे की काय? अशी परिस्थिती नाही. नेपाळमध्ये जाऊन बघा, तेच तुमच्या घराचं संरक्षण करणारे, रक्षण करणारे कसे पेटलेत, सगळे आक्रमक झाले. सुट्टी दिली नाही त्यांनी कुणाला. जो पोलीस येईल किंवा कुठलाही सेक्युरिटी, जनता आणि खासदार, मंत्र्यांना, आमदारांना जो कोणी अडवायला येईल त्याला आडवा करून लोकांनी तुडवून पुढे गेले. खासदारांना तर हातपाय बांधून, अर्थात उचलून त्यांची धिंड काढली. एकाच्याही अंगावर कपडे ठेवले नाहीत. सगळ्यात महत्वाचं, कपडे बाग फाडले, लाता घातल्या, जीव मुठीत धरून पळती भुई थोडी पडली. नेपाळमध्ये ही अराजकता कशामुळे आली? नेपाळची ही अवस्था का झाली? नेपाळमध्येच ही अवस्था झाली का? काही महिन्यांपूर्वी, वर्षापूर्वी श्रीलंका याच पद्धतीनं पेटलं होतं. श्रीलंकेमध्ये सुद्धा याच पद्धतीची अराजकता निर्माण झाली होती. श्रीलंका सुद्धा याच पद्धतीनं आक्रमक झालं होतं. त्यावेळेस सुद्धा श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष श्रीलंका सोडून पळाले होते. मंत्र्यांची किंवा त्या लोकांची घरं जाळली होती. श्रीलंका मार्गे आता नेपाळमध्ये आलंय.
म्हणजे भारताच्या आसपास हे सगळं होतंय, याची थोडी तरी काहीतरी विचार करा किंवा दक्षता घ्या. पण नुसतं नेपाळ थांबलं नाही, आता फ्रान्समध्ये याच पद्धतीचे हजारो लाखो लोक रस्त्यावर आले. अराजकता, लोकांच्या मनातली खतखत आणि नेत्यांविषयी, राज्यकर्त्यांविषयी जो काही राग आहे, संताप आहे, जो काही त्यांना जे काही बोलायचंय हे रस्त्यावर उतरून ताणून ताणून मारून मंत्र्यांना, खासदारांना ते त्यांचा राग व्यक्त करतायत. ही सामान्य गोष्ट नाही. मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायची की श्रीलंका व्हाया नेपाळ मार्गे हिंदुस्तान, भारत, इंडिया यायला वेळ लागणार नाही. नेत्यांनो, वेळीच जनतेच्या मनात जी खतखत सुरू आहे त्याचा वेळीच अंदाज घ्या. भारत लोकशाही प्रधान देश आहे, संवैधानिक भारत आहे, लोक संवेदनशील आहेत, लोक कायदा मानणारी आहेत. म्हणून कदाचित जे श्रीलंकेत घडलं, जे नेपाळमध्ये घडलं ते भारतात घडणार नाही. परंतु तुम्ही जर लोकांवर लादत असाल, अरे महामारी आली, तुम्ही थाळ्या वाजवायला लावल्या आणि टाळ्या वाजवायला लावल्या, भारत सोडला तर इतर देशामध्ये हे झालेलं नाही, लक्षात ठेवा. किंवा कुठं चिमण्या लावा आणि दिवे लावा असं काही मोकार धंदे लोकांना करायला लावले नाही. लोकांचा जीव सगळ्यात महत्वाचा असतो. आज तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध अपेक्षित सरकारकडूनच आहे. नवीन उद्योग, नवीन नोकर भरती, हाताला काम, चांगलं हक्काचं घर आणि सगळ्यात महत्वाचं जगण्यासाठी ज्या ज्या गोष्टी महत्वाच्या आहेत ते सरकारनं देणं अपेक्षित आहे. सरकार करप्शन मध्ये बरबटलंय, सरकार एकमेकाची जिरवण्यामध्ये गुरफटलंय, सरकार फक्त सुडाचं राजकारण करायला जर बसलं तर लोक वैतागतात, अत्यंत घृणा निर्माण होते. कदाचित भारतात सुद्धा काही अंशी काही राज्यांमध्ये हे घडतंय. लोकांना सगळं कळतंय, लोकांना त्यांचा जो संतापाचा पार आहे, त्यांचा जो आतला आग आहे, सामान्य माणूस म्हणून ते नेहमी दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतात. ती आग उफाळू देऊ नका एवढंच, अन्यथा लोक प्रचंड संतापलेली तुम्हाला नेपाळमधली पाहायला मिळतील. मी एका महिलेचा व्हिडिओ पाहिला, लोक जसं पक्षांचे थवे असतात तशी लोक एखाद्या कार्यालयावर किंवा एखाद्या नेत्याच्या अंगावर, बंगल्यावर तुटून पडतात. साधी गोष्ट नाही ही नेपाळला सुद्धा शोभणारी नाही. तुमची राजेशाही राजेशाही म्हणजे किती, तुमची दादागिरी दादागिरी म्हणजे किती, किती लोकांना टार्गेटवर ठेवणार, किती लोकांना गृहीत धरणार, किती लोकांच्या भावनांशी खेळणार, लोक हे सहन करणार नाही. आज म्हणून नेपाळ गेली दोन तीन दिवस झालं पेटलेलं आहे. लोक रस्त्यावर आली, लोक नुसती रस्त्यावर आली नाही, घरात दारासहित रस्त्यावर आली. सोशल मीडिया बंद करतात, ये तो झांकी है, सोशल मीडिया की बात तो झांकी है, लोगों के मन में जो असंतोष है, जो भ्रष्टाचार है, जो सरकार के खिलाफ आग है, वो बाहर निकलने लगी. ही परिस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे, ही त्या राज्यकर्त्यांना कळाली पाहिजे. तुम्ही सरकारमध्ये आहात, सत्तेची नशा नुसती डोक्यात जाऊन उपयोग नाही. तुम्ही जनतेचे सेवक आहात, तुम्ही जनतेचा विचार केला पाहिजे. फक्त घराणेशाही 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 हा धंदा जनतेने ठरवलंय. त्या एका चित्रपटातला डायलॉग आहे, राजा का बेटा ही राजा बनेगा नहीं चलेगा, जो हकदार होगा वही राजा बनेगा. म्हणून प्रधानमंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला. शर्मा नावाचे, अजून पुढं मागे त्यांच्या नाव आहे, परंतु त्या नेपाळच्या जनतेनं अख्ख्या देशाला हादरून टाकलं आणि नेपाळची चर्चा भारतच काय जगभर सुरू आहे. त्याचं कारण सुद्धा तेच आहे. नेपाळ जरी छोटा असला तरी मला सगळ्यात महत्वाचं आश्चर्य की ज्या नेपाळ असेल किंवा पलीकडे चीन असेल, बहुतांश देशांमध्ये हे बुद्धाचं तत्वज्ञान मानणारे लोक आहेत, शांतीचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी जगणारे लोक आहेत. लोकांना युद्ध नकोय, वाद नकोय, बुद्ध अपेक्षित आहे. ठीक आहे, सगळ्या कम्युनिटीची लोक आहेत, परंतु याचा अर्थ असा नाही की ते सगळं विध्वंस करत सुटतील. परंतु ही सरकारच्या विरोधातला जो काय आगडोंब आहे, असंतोष आहे, या निमित्ताने लोकांनी बाहेर काढला म्हणून नेपाळ पेटलंय. नेपाळची ती धग, तो धूर इतर शेजारच्या देशांमध्ये पसरू नये एवढीच माफक अपेक्षा आहे. लोकांच्या मनाविरुद्ध जाल, लोकांवर तुमची बंधनं लादाल, तुम्हाला ते माघारी घ्यावे लागतील. तुमच्या हातून, सत्ताधाऱ्यांच्या हातून देश आता सैनिकांनी ताब्यात घेतला, आता सैनिकांचं राज्य आहे तिथं, पण सैनिक सुद्धा माणसंच आहेत हे त्या लोकांना सुद्धा माहिती आहे, हे लक्षात घ्या. बाकी जनता सुज्ञ आहे. जय शिवराय.